नमस्कार मित्रांनो, तुमचा स्वागत आहे आपल्या चॅनेल bhakti bhav sagarमध्ये. तर आज आपण बघूया 16 सोमवारचे उपवास कधी करावे, त्याची विधी व लागणारे साहित्य आणि एक असा मंत्र जो सोमवारी बोलण्यास तुमचा आरोग्य कायम चांगला राहील व दुःख, संकट आणि आजार दूर होतील. चला तर मग जाणून घेऊया 16 सोमवारचे उपवास कधी सुरू करावे. श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी 16 सोमवार उपवास सुरू करणे उत्तम मानले जाते. त्यासोबतच चैत्र, मार्गशीर्ष आणि वैशाख महिन्याच्या पहिल्या सोमवारपासूनही व्रत सुरू करता येते. सोमवारी सूर्योदयाच्या वेळी हे व्रत सुरू करा आणि संध्याकाळच्या पूजेनंतर प्रसाद घेऊनच उपवास सोडा. उपवासाची तयारी. तुमच्या पहिल्या सोमवारच्या उपवासाच्या आदल्या दिवशी तुम्हाला पुरेशी झोप मिळते आणि रात्रीचे जेवण संतुलित आणि पौष्टिक असल्याची खात्री करा. दिवसभर हायड्रेटेड राहणे आवश्यक आहे, म्हणून उपवास करण्यापूर्वी भरपूर पाणी प्या. उपवास सुरू करा. रविवारी रात्रीच्या जेवणानंतर उपवास सुरू करा. जेवण झाल्यावर उपवास सुरू होतो. सोमवार दुपारपर्यंत तुम्ही कोणत्याही कॅलरींचे सेवन टाळावे. उपवास कालावधी. उपवासाच्या काळात तुम्ही पाणी, हर्बल चहा, ब्लॅक कॉफी किंवा इतर नॉन कॅलरी पेये पिऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला हायड्रेटेड राहण्यास आणि भूक व्यवस्थापित करण्यात मदत होईल. वेळ आणि विधी. शिवपुराणानुसार 16 सोमवारची पूजा दुपारी 4 वाजता सुरू झाली पाहिजे, जी प्रदोषकाळात सूर्यास्तापूर्वी पूर्ण करावी. या काळात भगवान शंकराची आराधना करणे फार फलदायी असल्याचे सांगितले जाते. 16 सोमवार व्रतसाठी साहित्य. 16 सोमवारच्या उपवासासाठी आवश्यक असलेल्या वस्तूंमध्ये शिवलिंग, पंचामृत दूध, दही, तूप, मध, साखर, जनेऊ, पवित्र धागा, दीपदीप, धतुरा, अत्तर, रोळी, अष्टगंध, पांढरे वस्त्र, बेलपत्र, बिल्व यांचा समावेश होतो. समाविष्ट आहेत पाने, धूप, फुले, पांढरे चंदन, भांग, भस्म, पवित्र राख, उसाचा रस, फळे, मिठाई आणि मा पार्वतीची 16 अलंकार बांगड्या, बिंदी, चुनरी, पायल, जोडवे, मेहंदी, कुंकुम, सिंदूर, काजली. 16 सोमवार व्रताची उपासना पद्धत. सोमवारच्या व्रताला ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. त्यानंतर भगवान शिवासमोर निर्दिष्ट मंत्राचा 16 वेळा जप करताना व्रताचे संकल्प घ्या. संध्याकाळी प्रदोषकाळात गंगेच्या पाण्याने शिवलिंगाचा जलाभिषेक करावा. त्यानंतर भगवान शंकराला पंचामृत अर्पण करावे. नैवेद्य आणि विधी.
तुमच्या उजव्या हाताच्या 3 बोटांनी शिवलिंगावर पांढऱ्या चंदनाने त्रिपुणा लावा आणि उरलेले पूजेचे साहित्य अर्पण करा. देवी पार्वतीला 16 शृंगार अर्पण करा आणि सोमवार व्रताची कथा ऐका. नंतर धूप, दिवा आणि भोग लावा. व्रतामध्ये मैदा, गूळ आणि तुपाचा बनवलेला चुरमा अर्पण करा. शेवटी भगवान शिवाच्या मंत्रांचा जप करा, शिव चालिसाचा पाठ करा आणि इतरांना प्रसाद वाटण्यापूर्वी आरती करा. 16 सोमवार व्रत दरम्यान पाळायचे नियम. 16 सोमवार व्रत हे खूप आव्हानात्मक मानले जाते, त्यामुळे कोणत्याही व्यत्ययाशिवाय सर्व 16 सोमवार पूर्ण करणे आवश्यक आहे. उपवास केल्यावर प्रसाद त्याच ठिकाणी घ्यावा जिथे पूजा केली जाते. उपवास करताना ब्रह्मचर्य पाळण्याचा सल्ला दिला जातो. याव्यतिरिक्त सोमवारी तामसिक अशुद्ध अन्न शिजवणे टाळा, कारण यामुळे व्रताच्या शुभतेवर विपरीत परिणाम होऊ शकतो. प्रत्येक सोमवार भगवान शिव आणि माता पार्वतीच्या उपासनेसाठी समर्पित करत असताना 16 सोमवार व्रताची शक्ती आणि आशीर्वाद स्वीकारा. ही दिव्य यात्रा तुमच्या जीवनात शांती, समृद्धी आणि आध्यात्मिक ज्ञान घेऊन येवो. श्रावण सोमवार करणे हे अत्याधिक चांगलं आहे, पण हा व्रत काही जणच करू शकतात. श्रावण महिन्यात अनेक उपवास असतात, ज्यामध्ये श्रावणाच्या सोमवारी उपवास करणे विशेष महत्त्वाचे आहे. पण शास्त्रानुसार काही लोकांनी उपवास करू नये. मात्र उपवास ठेवायचा असेल तर पंडितजींचा सल्ला जरूर घ्या. 1. मासिक धर्म. मासिक पाळीत असलेल्या महिलांनी उपवास करू नये, कारण या काळात अशुद्धता असते आणि उपवास करण्यात अडचण येते. 2. आजारी. आजारी व्यक्तीने व्रत करू नये. कोणताही आजार किंवा ताप असल्यास व्रत करू नये. 3. प्रवाशी. लांबच्या प्रवासाला निघालेल्याने उपवास करू नये. एखाद्या महत्त्वाच्या ठिकाणी प्रवास करायचा असला तरी उपवास ठेवण्याची गरज नाही. 4. सैनिक. एक सैनिक जो विशेष मोहिमेवर किंवा युद्धावर असतो. युद्धासारख्या स्थितीत उपवास सोडला जातो. 5. असंकल्पी. उपवास केल्याने उत्तेजना वाढण्याची किंवा उपवास मोडण्याची शक्यता असेल तर अशा असंकल्पी व्यक्तीनेही उपवास करू नये. 6. अशौच. अशौच अवस्थेत व्रत करू नये. अशौच अर्थात अशुद्ध, घाणी, म्हणजे स्नान केल्याशिवाय किंवा मादक पदार्थ सोडल्याशिवाय व्रत पाळता येत नाही. 7. अशक्त व्यक्ती, ज्याची शारीरिक स्थिती चांगली नाही त्यानेही उपवास करू नये. त्याने सर्वोत्तम फळे आणि अन्न वापरावे. 8. मुले. मुलांनी उपवास करू नये कारण त्यांचे शरीर निरोगी राहते तसेच शरीर विकसित होते. 9. वृद्ध. वडीलधाऱ्यांनी त्यांच्या शारीरिक स्थितीनुसार उपवास ठेवू नये किंवा ते उपवासाचे पदार्थ खाऊन उपवास ठेवू शकतात.
10. शारीरिक किंवा मानसिक मेहनत घेणारे. घरातील अशी अनेक महत्त्वाची कामे आहेत जी करावी लागतात. जे शारीरिक किंवा मानसिक श्रम घेतात त्यांनी व्रत करू नये. तर हे आहेत काही लोक जे श्रावण सोमवार नाही करू शकत. चला आता जाणून घेऊया कुठला आहे तो मंत्र जो बोलण्यास तुमचे सर्व दुःख, आजार दूर होतील. सोमवारी महादेवाची पूजा अर्चना केली जाते. भक्त आपल्या इच्छापूर्तीसाठी सोमवारी विशेष रूपात शिव शंकराची आराधना करतात. या दिवशी काही मंत्रांचे जप करून देखील महादेवांना प्रसन्न करता येतं. जाणून घ्या ते मंत्र ज्याने आपली इच्छा पूर्ण होईल. धार्मिक ग्रंथांमध्ये लिहिले आहे की कलियुग नाम अधारा, सुमिर सुमिर नर उताराही ही पारा. अर्थात कलयुगात देवाची पूजा करण्यासाठी वेळ काढता येत नसेल तर केवळ नाम मात्राने अर्थात नामजप केल्याने देवाची प्राप्ती संभव आहे. याने मनोरथ देखील सिद्ध होतात. शिव पंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा जप स्फटिक माळीने केल्याने तन मन शुद्ध होतं. शिव गायत्री मंत्र ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात याने संपूर्ण कुटुंबाचं कल्याण होतं. हे मंत्र रोज जपता येऊ शकतं. महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीयमामृतात्. असे म्हणतात की या मंत्राचा जप करून कृपाचार्यांनी मृत्यूवर विजय प्राप्त केली होती. म्हणून हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे. दुःख, संकट, आजार अशावेळी महामृत्युंजय मंत्र जप केल्याने फायदा होतो. सोमवारी महादेवाची पूजा अर्चना केली जाते. भक्त आपल्या इच्छापूर्तीसाठी सोमवारी विशेष रूपात शिव शंकराची आराधना करतात. या दिवशी काही मंत्रांचे जप करून देखील महादेवांना प्रसन्न करता येतं. जाणून घ्या ते मंत्र ज्याने आपली इच्छा पूर्ण होईल. धार्मिक ग्रंथांमध्ये लिहिले आहे की कलियुग नाम अधारा, सुमिर सुमिर नर उताराही ही पारा. अर्थात कलयुगात देवाची पूजा करण्यासाठी वेळ काढता येत नसेल तर केवळ नाम मात्राने अर्थात नामजप केल्याने देवाची प्राप्ती संभव आहे. याने मनोरथ देखील सिद्ध होतात. शिव पंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा जप स्फटिक माळीने केल्याने तन मन शुद्ध होतं. शिव गायत्री मंत्र ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात याने संपूर्ण कुटुंबाचं कल्याण होतं. हे मंत्र रोज जपता येऊ शकतं. महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
असे म्हणतात की या मंत्राचा जप करून कृपाचार्यांनी मृत्यूवर विजय प्राप्त केली होती. म्हणून हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे. दुःख, संकट, आजार अशावेळी महामृत्युंजय मंत्र जप केल्याने फायदा होतो. अशा आणखी माहितीसाठी आपल्या चॅनेल भक्तिभाव सागरला नक्की Subscribe करा.